श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा बेचाळीसावा दिवस. या आजच्या दिवसातील सेवेचा जो अध्याय आहे तो अध्याय क्रमांक बेचाळीसावा. आजच्या या गुरुलीलामृत ग्रंथातील बेचाळीसावा अध्याय या ठिकाणी आपण त्याचं चिंतन मनन करणार आहोत. आणि काल जसं आपण जो मैत्रगी गावचा जमादार होता त्याचा कथाप्रसंग कालच्या अध्याय क्रमांक एकेचाळीसमध्ये पाहिला. ती जशी सुंदर कथा आपल्या सगळ्यांना बरंच काही शिकवून गेली, त्याच पद्धतीनं आजच्या या बेचाळीसाव्या अध्यायामध्ये तशीच एक सुंदर आणि विचार करायला लावणारी, नक्कीच खूप काही शिकवणारी कथा, तो कथाप्रसंग आजच्या या अध्याय क्रमांक बेचाळीसमध्ये आपल्याला वाचायला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त स्वामी भक्त सेवेकरांनी या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत. अध्याय क्रमांक बेचाळीस. श्री गणेशाय नमः. ओम नमो गजवदना उमापुत्रा गौरीनंदना, मी वंदितो तव चरणा मागाया कृपा प्रसाद. विनाधारणी ब्रह्मसुता शास्त्रकलांची देवता, विनम्र भावे तिज नमिता करी कृपा दासावरे. गुरु व्यवहार ज्ञान देती सद्गुरु आत्मज्ञान बोधिती, गुरु सद्गुरु जीवाप्रती आवश्यक जीवनात. वक्त्यास आवडी श्रोत्यांची, लेखकास वाचकांची, भक्तास ती भगवंताची, असे सदा आवडी जया आवडे हरिकथा हरती भयव्यथा. जो न कळे शास्त्रे वाचिता तोची आकळे हरिभजनी. अशक्य ते काही संतास पहा नाही, अनुभव नवलाई नित्य तेथे. गंगेसारखे संत असती पवित्र अन्न पुण्यवान जगती, त्यांची होता जीवा भेटी तेही पवित्र क्षणात. इतरांचे पापक्षालन इतरांचे पापक्षालन निर्मळ करणे मलिन मन हेच त्यांचे कार्यकारण असे जीवन कार्य ते. गंगेत जैसे सर्व समान पापी अथवा पुण्य पावन ह्याचा भेद तिचे मन कदापिही ना करे. संत आणि सतपुरुष त्यांचेही हेच खास आप प्रभाव मनास त्यांच्या कधी स्पर्शेना. समर्थ काय करू शकती ऐसेही जे न कल्पू शकती ती एक सांगतो गोष्टी त्यांची थोरवी कळावया. स्वामींचा सर्वत्र संचार वायू समान कोण अडवणार, पाहिजे ते ते जाणार आणि राहणार बैसुनी. एकदा स्वामी गावाबाहेर बसले होते दूर फार, जेथ भोवती हाडे अपार पडली होती तयांच्या. कंटकशय्या मृदुशय्या दोन्ही एकच स्वामी राया, सुखलोलुप ना काया असे स्वामी रायाची. थंडी वारा ऊन पाऊस स्वामींसी ना त्याचा त्रास, कफनी एखादी अंगास ना तरी फक्त लंगोटी. स्वामी गावाबाहेर येऊनी बसले असता त्यास्थानी एक लिंगायत श्रीदर्शनी आली स्वामी रायांच्या. तिने वंदिले श्रीचरण प्रार्थना केली मनोमन, म्हणे स्वामी कृपा करुणा द्यावा संतती प्रसाद. ऐकून तिची मुख प्रार्थना दया उपजली स्वामी मना, प्रसाद तुझ हवाना ऐसे तीच विचारती. अधीर संततीला अधीर अधीर संतती लाभासाठी उतावीळती होती ती चित्ती. हर्ष पावली मनामोठी केली ओंजळ ती पुढे. तो स्वामी काय करती एक हाडूक ते उचलती अनेक तिच्या हाती देती प्रसाद म्हणून हातात. ती बाई होती लिंगायत हाड पाहता ते करात शिवशिव असे म्हणत त्यागी झाली प्रसाद. मनी मनी हे काय खूळ हाड म्हणजे काय मूल, मी मागितले बाळ द्यावे हाडूक हे काय, ही कसली असली रीत ऐसा प्रसाद ओंजळीत सांगा का कुणी देत आणि सरकली बाजूस. श्रोतियांचे मनात काय स्वामी कृतीचा अर्थ ऐसी शंका येणे रास्त आहे म्हणून हा खुलासा. संत कृती असती गूढ ना जाणती त्याग मूढ, कृती एका वरचढ असते साधू संतांची. संत कृतीचा गूढार्थ कळतो फक्त संत समागमात, पवित्र पवित्र त्यात काही असते लपलेले. हाडाचा दिला प्रसाद हाती काय गूढार्थ त्याती हा विचार करता शेवटी कळे अर्थ कृतीचा. मूल म्हणजे तरी काय हाडामासांचा संचय, हे कळो येता होय उकल संत कृतीचा. हाडूक होते प्रतीक संतती लाभाचे द्योतक, परी तेवढा ना विवेक म्हणून प्रसादा दवडिला लिंगायत स्त्रीच्या हातून. शिव शिव असे म्हणून जो प्रसाद पडला गळून तो दुसरीने उचलला. त्याच क्षणी स्वामींसमोरी उभी होती एक अन्य नारी, जिच्याही होती अंतरी इच्छा मातृत्व भावाची. तिने पुढे होऊन हाडाचा प्रसाद उचलला श्रीहातीचा, नमन करुणी गुरुकृपेचा बाळ घेतला पदरात. दुरोणीच माता झुकवून तिने केले स्वामी वंदना. स्वामींनी हात उंचावून शुभाशिष दिला तिला.
लिंगायत स्त्री मनोमन चकित झाली प्रकार पाहून. म्हणे काय ही स्वामी करणी, संकेत भाषा ही काय. मी जन्माची लिंगायत, शिवा शिवकी असे पाळत. देहा सदा पवित्र राखत आले आजवरी ना. अक्षभ्य भक्षण नाही केले, पवित्र मी सांभाळले. नीती नियम सर्व पाळले, चुकविला ना पूजापाठ. आजवरीची माझी कृती, मी न दुखविले कोणाप्रती. पवित्र राखली माझी मती, सदा स्वधर्म पाळून. मी मागितले बाळापोटी, तू देसी हाडू खाती. क्षीण झाली माझी मती, ना राहिला रे विवेक. असे तिच्या मनी विचार, दाटून येती वरचेवर. मुख म्लान डोळा पदर, लावून गेली ती दूर. स्वामी हासती मनात, विधात्याची पाहुणे रीत. प्रसाद दिला एकीच्या हातात, लाभ घडला दुजियास. दैव देते कर्म नेते, तेव्हाचे हे ऐसे घडते. जे ज्याच्या भाग्यात असते ते ते लाभे तयास. जे नसे आपुले भाग्यास, तो तोंडचा जाई घास. पुन्हा प्रसाद लाभास लागे करावी प्रतीक्षा. अशा निराशेचा खेळ जीवनी हा चाले सकल. प्रत्येक क्षणाचे ते मोल आहे ते अनमोल. ऐसेची कैकेयीचे झाले, प्रसाद फळ जे हाती आले. ते घारणी पळविले, टाकिले अंजनीच्या पदरात. अंजनीला पुत्र लाभला, केसरी नंदन जन्मा आला. रामभक्त तो थोर झाला, महाबली हनुमान. तैसच इथेही घडले, प्रसाद फळ एकीस मिळाले. तिने हातीचे दवडले, लाभ झाला दुसरीस. तिचे भाग्य उदया आले, पुत्ररत्न तिला लाभले. प्राक्तनाचे खेळ असले असती पहा विचित्र. म्हणून प्रसाद सद्गुरूंचा अवमान करावा त्यांचा. वरवरच्या कृतीचा लागे कळावा गूढार्थ. पवित्र आणि अपवित्र हे केवळ देहाप्रत. मन पवित्रता न मानित सोवळे ओवळे देहाचे. देह शुद्ध जरी ठेविला, मने वासने भरपटला, तरी पवित्र का त्याला सांगा कोणी मानावे. शुद्ध जयाचे मन, शुद्ध जयाचे आचरण, तोच खरा पवित्र जाण. गोविंदतनय म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एकमाळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी आपण अध्यायाचं वाचन केले. आता या अध्यायामध्ये तो जो काही या अध्यायाचा सार आहे तो थोडक्यात आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. स्वामींच्या आशीर्वादानं जे काही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय ते सर्व काही स्वामींचे शब्द असतील. स्वामी जसं बुद्धी देतील त्या पद्धतीनं आपल्याला आपणासमोर हे थोडं अध्यायाचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या या लाईव्ह सेवेला दररोज सायंकाळी सात वाजता आपण गेले चाळीस एक्केचाळीस दिवस सेवा करत आहोत. स्वामी आपल्या सर्वांच्याकडून ही सेवा करून घेत आहेत आणि बरेच सेवेकरी स्वामी भक्त पहिल्या दिवसापासून या सेवेमध्ये आहेत. त्या सर्वांचे मनापासून आभार. आजही जे लोक आपण या सेवेमध्ये सहभागी झालात तुमचेही सर्वांचे मनापासून आभार. आणि आपण कालच्या अध्यायामध्ये जो मैदर्गी गावचा जमादार होता, जो तुरुंगामध्ये काम करायचा आणि सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर तो अडचणीत येतो, आणि त्याला अडचणीतून कसं स्वामी बाहेर काढतात आणि तो स्वामींच्या सेवेत कसा रुजू होतो आपल्या रोक नोकरीचा राजीनामा देऊन, त्याचा भाग आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिला. आणि स्वामींनी आपल्या चर्मपादुका या मैदर्गीच्या जमादारला देऊन त्याच्या आयुष्याचं कल्याण केलेलं आपल्याला कालच्या अध्यायामध्ये वाचायला मिळालं. त्याच पद्धतीनं आजचा जो अध्याय आहे तोही खूप सुंदर आहे. बऱ्याच गोष्टी आपल्याला आजच्या या अध्यायामधून शिकायला मिळणार आहेत. आणि मी परवाच सांगितलं तसं हे जे चरित्र आहे स्वामींचं, हे चरित्र आपण पुन्हा पुन्हा का वाचतो? स्वामी चरित्राचं सुद्धा आपण दररोज तीन अध्याय असं क्रमशः सात दिवस वाचन केलं, एकवीस अध्याय संपले सात दिवसामध्ये की पुन्हा आपण पहिल्या अध्यायापासून सुरुवात करतो. म्हणजे अखंडपणे ही स्वामींची नित्यसेवा तीन अध्याय क्रमशः वाचतो, पुन्हा पुन्हा वाचतो. हे चरित्र का वाचायचं? तर या चरित्रामधून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आणि प्रत्येक या अध्यायामधील अध्यायामधल्या प्रत्येक ओवीमध्ये आपल्याला बरंच काही ज्ञान आपल्याला गुरु सद्गुरू आपल्याला सांगत असतात. आणि या बेचाळीसाव्या अध्यायामध्ये गुरुव्यवहार गुरुव्यवहार ज्ञान देती, सद्गुरू आत्मज्ञान बोधती, गुरु सद्गुरू जीवाप्रती आवश्यक जीवनात. तर आज सांगितलं की आपल्या जीवनामध्ये गुरु आणि सद्गुरूंची आवश्यकता ही नितांतपणे, मग ते व्यवहार ज्ञान असो किंवा आध्यात्मिक ज्ञान असो, आणि आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत ते आपल्याला मिळवण्यासाठी किंवा तो एक चांगला रस्ता दाखवण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. आणि आपण ज्या मार्गामध्ये वाटचाल करतो, आपल्या स्वामी महाराजांची सेवा आपण करत असतो, ही सेवा करत असताना आपण आपल्या मार्गामध्ये आपण प्रत्येक वर्षी जी येणारी गुरुपौर्णिमा, या गुरुपौर्णिमेला आपण प्रत्यक्ष स्वामी महाराजांना गुरुपद देत असतो आणि आपल्या स्वामींना आपण गुरु करून घेत असतो. तुम्ही इतरही ठिकाणी गुरु करून घेत असाल किंवा गुरुदीक्षा घेतली असेल, पण आपण एवढे भाग्यवान आहोत की आपण आपल्या या मार्गामध्ये आपण प्रत्यक्ष या पर कलियुगाचे चालक मालक पालक परब्रह्म भगवान स्वामींना गुरुपद देतो. आणि स्वामी ज्यांचे गुरु असतात त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणारच नाही. आणि मुळात महाराजांनी सांगितलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि म्हणूनच आपण या गुरुपौर्णिमेला जास्तीत जास्त स्वामी भक्त सेवे मठामध्ये, मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जाऊन आपल्या स्वामींची गुरुपौर्णिमेच्या निमित्त सेवा करावी. ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरामध्ये सुद्धा स्वामींची पंचोपचार षोडशोपचार पूजा करून स्वामींना गुरुपद आपण द्यावं.
आणि हा गुरुपौर्णिमाचा उत्सव साजरा करावा अशी आपल्याला विनंती आहे. आपल्याला जर गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची किंवा स्वामींना गुरुपद कसं द्यायचं हे जर माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर, आपल्या KrupaSindhuSwami या चॅनलवर गुरु घरच्या घरी आपण गुरुपद कसं घ्यावं, स्वामींना द्यावं याचा एक व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक मी आज संध्याकाळी परत देतो, तर तुम्ही तो व्हिडिओ अवश्य पाहावा. म्हणजे तुम्हाला आपल्याला घरच्या घरी हा गुरुपौर्णिमेचा उत्सवसुद्धा करता येईल. त्यासोबतच तुमच्याजवळ जर केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तर त्याही ठिकाणी अवश्य जा, स्वामींचं दर्शन घ्या, स्वामींच्या सेवेत सहभागी व्हा आणि स्वामींसमोर हार, नारळ, खडीसाखर वगैरे अर्पण करा. तर हे आपल्याला जीवनात व्यवहार ज्ञान शिकवण्यासाठी गुरु आवश्यक असतात आणि आपले तर गुरु स्वामी महाराज आहेत. आणि मग स्वामींची सेवा करत असताना आपल्यासमोर अनेक गोष्टी येत असतात आणि हे जे अध्याय आहेत या गुरुलीलामृतमध्ये अध्याय असतील, बावन्न अध्याय असतील किंवा सारामृतामध्ये एकवीस अध्याय असतील, मी मगाशी सांगितलं जसं की हे अध्याय आपल्याला बरंच काही शिकवत असतात आणि म्हणून हे अध्याय आपण काळजीपूर्वक वाचले पाहिजेत, ऐकले पाहिजेत. त्या चरित्रातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं आणि इथून पुढच्या आपल्यासाठी काहीतरी संदेश त्या अध्यायामध्ये दडलेला असतो, तो संदेश आपल्याला त्या अध्यायातून घेता आला पाहिजे. आणि असं असतं की आपण तुम्ही स्वामींची श्रद्धेनं सेवा करत असता आणि तुम्हाला मार्ग सापडत नसतो, पण अचानक एखाद्या वेळा काय होतं की कुठल्या तरी व्यक्तीच्या माध्यमातून किंवा एखाद्या प्रसंगातून किंवा एखादा काहीतरी घडतं आणि त्या गोष्टीतून आपल्याला स्वामींनी तो संदेश आपल्याला पाठवलेला असतो. तो स्वामींनी पाठवलेला संदेश, तो संकेत आपल्याला ओळखता आला पाहिजे. आणि हे ज्या व्यक्तीला ओळखता येतं तो खऱ्या अर्थानं या स्वामी सेवेमध्ये, स्वामी मार्गामध्ये चांगल्या पद्धतीनं वाटचाल करू शकतो. आणि म्हणून एकदा का आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने किंवा इतर वेळेला असेल, एकदा का आपण स्वामी चरणावर सगळं सोपवलं असं म्हटलं की परत मग दुसरीकडे आपल्याला बघायची गरज पडत नाही आणि पडणारही नाही. एवढं स्वामी सेवेचं महत्त्व आहे आणि एवढी स्वामी सेवेमध्ये ताकद आहे. तर आजचा अध्यायी तसाच आपल्याला शिकवून जातो की आपल्याला माहीत आहे की आप स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये असताना किंवा आजूबाजूच्या गावामध्ये असताना, मंगळवेढ मंगळवेढ्यामध्ये असताना, सोलापूरमध्ये असताना मनात येईल तिकडे ते जायचे, कुठेही बसायचे. मंगळवेढ्यात तर असताना स्वामींचा बराच काळ जंगलामध्ये जायचा, जंगलामध्ये स्वामी बसायचे. आणि त्या जंगलामध्ये स्वामी बसत असताना जरी ऊन कडकडीत तापलेलं असतं, प्रचंड उन्हाचा तडाखा असला तरीसुद्धा एक भला मोठा द दगड असायचा, तो दगडही तापलेला असायचा. त्या दगडावर स्वामी निवांतपणे बसलेले असायचे. कधी कधी तर स्वामी असं काट्यांचं आस आसन केलं, शयन केले, म्हणजे सगळे जमिनीवर काटे पसरलेत, त्या काट्यामध्ये स्वामी निवांत झोपलेले असायचे, समाधी अवस्थेमध्ये असायचे. म्हणजे इतकी प्रचंड ताकद या स्वामी चरणाजवळ आहे आणि असा बराच अनुभव सेवेकरांना स्वामींनी दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला माहित आहे की बसाप्पा तेली ज्या वेळेला मंगळवेढ्यामध्ये लाकड तोडण्यासाठी जंगलामध्ये गेले त्यावेळी त्यांनी पाहिलं की स्वामी अक्षरशः काटे अंतरलेल्या त्या जमिनीवर झोपलेत. आणि मग अशा प्रकारे एका त्या जंगलामध्ये स्वामी अशा एका मोठ्या दगडावर बसलेले होते आणि त्या ठिकाणी आजूबाजूला सगळी हाडं पसरलेली होती, हाडं पसरली होती. आता त्या ठिकाणी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी बरीच माणसं येऊन जात होते. त्या ठिकाणी दोन महिलासुद्धा हे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी येतात. त्यातली एक जी महिला असते ती लिंगायत समाजाची असते आणि ती स्वामींचं दर्शन घेते. आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर तिच्या मनामध्ये एक इच्छा असते, अपेक्षा असते की तिला मूलबाळ नसतं आणि मग ती स्वामींना नमस्कार करून मला मूलबाळ व्हावं अशी स्वामींना प्रार्थना करते, आपली एक हाक इच्छा स्वामींसमोर मांडते. मग ठीक आहे म्हणतात स्वामी, म्हणतात की तुला मूलबाळ पाहिजे तर थांब म्हणतात, तुला प्रसाद देतो. आणि आपल्याला माहीत आहे की स्वामींच्या लीला आघात असतात. स्वामी काय करतील किंवा काही नाही आपल्याला अजिबात कळणार नाही आणि अजूनही बऱ्याच जणांना स्वामी कळलेले नाहीत आणि कळणारही नाहीत. आपण कितीही खूप मोठी स्वामी सेवा केली तरीसुद्धा स्वामींना समज आपण समज समजणं समजून घेणं हे अशक्य पर्याय गोष्ट आहे. कारण का स्वामी हे स्वामीच आहेत, त्या शब्दामध्येच सगळं काय आहे. आणि मग ती महिला त्या स्वामींच्याकडं ती महिला स्वामींच्याकडं मूलबाळ मागते. स्वामी म्हणतात थांब तुला प्रसाद देतो म्हणतात. आणि मग आपल्याला मग सांगितलं असं आजूबाजूला सगळे हाडं पडलेले असतात. आणि मग स्वामी काय करतात की उठतात आणि एक बाजूला पडलेलं हाड उचलतात आणि त्या बाईच्या हातात हा प्रसाद घे म्हणून देतात. आता ती लिंगायत बाई असते, आयुष्यभर सगळं सोवळं ओळं पाळलेलं असतं आणि असं ते हाड हातात घेणं तिला काय कसं तरी वाटतं आणि हा काय कसला प्रसाद म्हणून ती असं फेकून देते, टाकते हातातून. स्वामी हसायला लागतात. तर ती प्रसाद असा स्वामींनी दिलेला काय करते, टाकून देते खाली. तर हाड कसं हातात घ्यायचं शिवायचं आणि तिला वाईट वाटायला लागतं की मी इतकं पूजापाठ केला, सगळं पवित्रता सांभाळलं, सगळं आचरण शुद्ध ठेवलं, पवित्रता सांभाळली, पण हा स्वामींसमोर मी मुलमाळ बागत असताना स्वामींनी हा कसला प्रसाद दिला मला, ती विचार करायला लागते. पण आता शेवटी स्वामींनी दिलं होतं ते आता स्वीकारणं न स्वीकारणं हा ज्याचा त्याचा भाग असतो, पण तिनं ते हातातनं टाकून दिलं, हे कसं हातात घ्यायचं म्हणून. तेवढ्यात तिच्या मागे एक आणखी एक बाई असते आणि तिची सुद्धा तीच अपेक्षा असते की आपल्याला मुलबाळ व्हावं, तिला सुद्धा मूल नसतं. मग ती बाई काय करते, पुढं सरकते आणि ते जे पडलेलं हाड असतं ते आपण उचलून घेते आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद, स्वामींनी दिलेला प्रसाद आहे असं समजून ती काय करते, मनोमन स्वीकारते, स्वामींना मनोमन नमस्कार करते, कपाळाला ते लावते आणि स्वामींना नमस्कार मनातल्या मनात परत म्हणते स्वामी मला आशीर्वाद द्या. आणि मग स्वामी काय करतात, हात वर करतात आणि आशीर्वाद देतात आणि शुभ आशीर्वाद देतात. जी दुसरी बाई असते पाठीमागं ती ह्या लिंगायत बाईला काय कळत नाही की असं काय चाललंय, प्रसाद दिला मागितलं एकट्यानं, दुसऱ्यालाच स्वामी आशीर्वाद द्यायला लागलेत, काहीच कळत नाही. पण शेवटी काय असतं की तिच्या हातून आता संधी गेलेली असते आणि मग ती दुसरी बाई ती दिलेलं स्वामींनी जे हाड असतं ते स्वामींचा प्रसाद समजून काय करते, स्वीकारते आणि मग न दर्शन घेऊन निघून जाते. आणि या अध्यायामध्ये असा पद्धतीनं सांगितलं आहे की मग शेवटी काय होतं, तो मागितलेलं होतं, स्वामींनी दिलं पण होतं आणि दिलं असताना मग ते नाकारलं गेलं, त्या बाईच्या हातून ते घडलं नकळत. आता तिच्या शेवटी ते विचार तिचं ते हे सगळं आडवं आलं आणि तिनं ते नाकारलं आणि मग त्याचा लाभ दुसराच झाला. आणि मग ती जी दुसरी बाईनं जे ते स्वीकारलं होतं स्वामींचा कृपा आशीर्वाद म्हणून ते हाड स्वीकारलं होतं, त्या महिलेला काय झाला, पुढे जाऊन मुलगा झाला आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद खरा ठरला. आणि मग हा स्वामींचा काही एक संकेतच होता. आता हाड कसं काय दिलं तर लहान बाळ म्हणजे काय हाडामासाचा गोळाच म्हणतो आपण, आणि तो त्या संकेत रूपानंच महाराजांनी हाड त्या बाईच्या हातात ठेवलं होतं, पण ते तिला कळलं नाही. म्हणजे स्वामी देत असताना सुद्धा या संकेतामार्गे देत देत असतात. तो संकेत, तो शुभाशीर्वाद आपल्याला कळला पाहिजे, आपण ओळखता आला पाहिजे. त्यामुळं आपणही सध्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवा करत असताना, उपासना करत असताना आपल्याला अनेक पद्धतीनं स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात, अनेक संकेत देत असतात आणि हे आपल्याला ओळखता आले पाहिजेत आणि त्या मार्गाने आपण वाटचाल केली पाहिजे. आणि असं जर आपण करायला लागलो, स्वामींनी दिलेला संकेत पाळायला लागलो तर निश्चितपणे आपल्याला योग्य आणि चांगला मार्ग सापडतो आणि मग ज्या काही आपल्या इच्छा अपेक्षा असतात त्या नक्कीच पूर्ण होतात, मार्गातले अडथळे दूर होतात आणि आपण पुढे वाटचाल करायला लागतो. आणि शेवटी मग इथं म्हटलं की दैव देते आणि कर्म नेते, असं त्या बाईच्या बाबतीत घडलं. आणि मग तिला त्या प्रसादा गुरूंच्या प्रसादापासून दूर राहावं लागलं. आणि नंतर मग आता पुन्हा काहीतरी मागायचं म्हटलं तर मग वाट पाहायला पाहिजे. शेवटी मग वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. आणि मग वाट पाहणं त्या महिलेच्या आयुष्यामध्ये आलं. आणि मग असंच आहे की आपलं आयुष्यसुद्धा असंच आहे. आशा निराशेचा खेळ जीवनी हा चाले सकल, प्रत्येक क्षणाचे ते मोल आहे इथे अनमोल. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येक क्षण जो आत्ता जो चालू आहे तो येणारा प्रत्येक क्षण अनमोल आहे आणि प्रत्येक क्षणाची किंमत खूप आहे. आणि त्या त्या क्षणाला त्या त्या गोष्टी करणं स्वामींच्या आशीर्वादानं हे खूप महत्त्वाचं आहे. मग उद्या करतो परवा करतो असं न करता कुठल्याही गोष्टीवर अवलंबून राहत न राहता आता जो जो क्षण आहे तो आपण जगला पाहिजे, त्या क्षणावर कृती केली पाहिजे. आणि प्रत्येक क्षण आत्ताचा सम शेवटचा समजून आपण जर कृती करायला लागलो, आयुष्यामध्ये काम वाटचाल करायला लागलो तर निश्चितपणे आपल्याला यश मिळत असतं. आणि म्हणून इथे एक उदाहरण दिलं आहे की कैकेयीला सुद्धा तो प्रसाद म्हणून काय मिळाला होता की पुत्र पुत्रप्राप्तीचा प्रसाद मिळाला होता अंजनीला, कैकेयीला. पण तो काय केला ते का घारेनं तो प्रसाद पळवून नेला आणि शेवटी तो कोणाला मिळाला? अंजनीला मिळाला. आणि मग अंजनीच्या पोटी हनुमानराया जन्माला आले केशरीनंदन म्हणून. तर अशा प्रकारची ती कथा, तोही संदर्भ या ठिकाणी आपल्याला दिलेला आपल्याला येतो. आणि म्हणून या ठिकाणी शेवटी जाता जाता सांगितलं की म्हणून प्रसाद सद्गुरूंचा अवमान न करावा त्यांचा, वरवरच्या कृतीचा लागे कळावा गूढार्थ. आणि म्हणून गुरु सद्गुरूंचा जो प्रसाद आहे त्याचा अवमान कधी करू नये. त्यांचा जो संकेत आहे तो आपण गुरूंचा एक संकेत सम असं समजून आपण तो कुठल्याही मनात शंका कुशंका न आणता आपण स्वीकारला पाहिजे आणि पुढे वाटचाल केली पाहिजे. आणि आजचा जो अध्याय प्रसंग आहे तसंच अध्याय प्रसंग आपण स्वामी चरित्र सारामृतामध्ये जो विसावा अध्याय आपण बघितला आहे, वाचला आहे, सगळ्यांना माहिती पण असेल की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये विसावा अध्यायामध्ये सुद्धा की स्वामींच्या समोर एक व्यक्ती येते आणि स्वामींचं दर्शन घेते आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या पण मनात इच्छा असते की आपल्या जो आर्थिक अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, म्हणजे पैसे संपत्ती मिळावे अशी त्या माणसाच्या मनात इच्छा असते आणि स्वामी ती ओळखतात. आणि मग त्यांना ती मागायच्या अगोदर स्वामी त्याला काय म्हणतात की फकीरांना देई खाना तेने पुरतील सर्व कामना, असं स्वामी त्यांना सांगतात. म्हणजे काय, एक फकीरांना बोलव, तुझ्या घरी जेवण वाढ, म्हणजे तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील असं स्वामी त्या व्यक्तीला सांगतात. मग स्वामींच्या आज्ञेप्रमाणे ती व्यक्ती पाच फकीर बोलवतो, त्यांना जेवू घालतो आणि जेवू घातल्यानंतर परत स्वामी त्या माणसाला आज्ञा करतात की आता त्या पाच फकीर जेवलेत, त्यांच्या ताटामध्ये जे उष्ट आहे ते खा. आता त्या माणसाच्या मनात सुद्धा शंका येते, आता हे फकीरांचं उष्ट मी कशाला खाऊ, ते तर यवन आहेत आणि मग त्यांचं उष्ट मला स्वामी खायला सांगायला लागलेत. त्याच्या मनात शंका येते, स्वामींच्या कृतीचा स्वामींच्या सांगण्याचा अर्थ त्या माणसाला कळत नाही आणि मग तो शंका घेतो, हे असं कसं काय, असं नाही चालणार. मग शेवटी म्हणतात त्याचं प्रारब्ध, शेवटी जसं या बाईच्या बाबतीत घडलं तसंच त्या माणसाच्या बाबतीत घडलं. तो नाही खात नाही, तो शंका घेत बसतो आणि तसंच उभा राहतो. आणि तेवढ्यात मग पाठीमागून एक असाच माणूस ते त्या ठिकाणी येतो, त्याच्या मनात काहीच नसतं, तो येऊन स्वामींसमोर उभा राहतो आणि तो सुद्धा आर्थिक अडचणीनं त्रसलेला असतो, गांजलेला असतो, पैसा नसतो आणि तो येऊन स्वामींचं दर्शन घेतो आणि स्वामी त्याला सांगतात हे जे पत्रावळीवर अन्न पडले उष्ट ते खा म्हणतात. तो माणूस मागचा पुढचा कुठलाही विचार न करता स्वामींनी दिलेली आज्ञा म्हणून पाळतो आणि त्या ठिकाणी ते उच्चिष्ट त्या पत्रावळीवर पडलेलं अन्न खायला सुरुवात करतो. तर स्वामी त्या माणसावर प्रसन्न होतात, आज्ञा पाळली आपली, आणि मग त्याला म्हणतात की तू काय करत आता आत्ताच्या आत्ता मुंबापुरी तू मुंबापुरी जाई त्वरित सफल होती मनोरथ द्रव्य प्राप्त होईल. आणि स्वामी म्हणतात तू मुंबा मुंबईला जा, मुंबापुरी मुंबईला जा, तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुला भरपूर द्रव्य मिळेल म्हणजे पैसा मिळेल असे त्याला सांगतात. स्वामी वचनी भाव धरला, तत्काळ मुंबईस आला, उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. आणि त्यानं मागचा पुढचा काही विचार केला नाही. स्वामींनी सांगितले मला द्रव्य प्राप्ती होणार म्हणून तो मुंबईमध्ये आला, उगाच भटकायला लागला, इकडे तिकडे फिरायला लागला.
आणि मग एके दिवशी सकाळी एक गृहस्थ निघाला फिरवायचे आणि एक एका येऊन घरापाशी थांबला. एका घरापाशी थांबल्यानंतर फिरता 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 एका दिवशी सकाळी एका घरापाशी थांबला आणि त्या घरातून एक बाई दा दार उघडून येते आणि दहा हजार रुपयाच्या नोटा त्याच्या हातात ठेवते. आणि मग स्वामींनी जो त्याला सांगितलं होतं अक्कलकोटमध्ये की तू मुंबईला जा आणि मग तुझ्या इच्छा पूर्ण होतील, हे सगळं स्वामींच्या आज्ञा पाळल्यामुळे. असाच प्रसंग म्हणजे हा अध्याय क्रमांक वीस स्वामी चरित्र सारामृतामध्ये घडलेला प्रसंग आणि आज आपण बेचाळीस अध्यायामध्ये वाचलेला प्रसंग, दोन्ही तेच आपल्याला शिकवतात की सद्गुरूंचं जे वचन आहे, गुरूंचं जे आज्ञा आहे ती आपण पाळली पाहिजे. आणि स्वामीसुद्धा आपल्याला, तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की तुम्हीसुद्धा स्वामींची सेवा करत असताना स्वामी तुम्हाला संकेत देतात की मार्ग दाखवतात, कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या माध्यमातून, कुठल्या एखाद्या प्रसंगाच्या माध्यमातून काही ना काहीतरी घडतं. तुमची मनोमन श्रद्धा असेल, सेवा असेल, प्रचंड नामस्मरण असेल आणि स्वामींच्या चरणावर प्रचंड निष्ठा असेल तर नक्कीच स्वामी तुम्हाला संकेत देतात, मार्ग दाखवतात. आणि मग हे तुम्ही ओळखला, कळायला लागले की निश्चितपणे तो मार्ग असतो तो अतिशय सुंदर आणि सुरेख मार्ग असतो आणि त्या मार्गावर एकदा वाटचाल केली की मग आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता पडत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निश्चितपणे तुम्हाला जर अनुभव आला असेल, तुम्हाला तसं वाटत असेल की मी जे म्हणतोय, तर निश्चितच कमेंटमध्ये सांगा, खरंच सांगा की होय असं स्वामी संकेत देतात की स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. कमेंटमध्ये सांगायला काही हरकत नाही, निश्चितपणे सांगा. तर अशा प्रकारे आजचा जो बेचाळीसावा अध्याय आहे तो आपल्याला बरंच काही शिकवून जातो. आणि याप्रमाणे या अध्यायाचं आजची जी आपण सेवा ती स्वामींनी आपल्या सर्वांच्याकडून करून घेतली, त्याबद्दल स्वामींचे आभार. आणि अशीच अखंड सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडू दे ही विनंती आपण स्वामीचरणी करूया. दररोज सायंकाळी सात वाजता आपल्या या लाईव्ह सेवेला आपण सर्व सर्वजण सहभागी व्हावे आपली सर्व ही आपल्या सर्वांना विनंती. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या चॅनल या सेवेची लिंक एक दहा लोकांच्यापर्यंत नक्की शेअर करत चला, म्हणजे तेही लोक या सेवेमध्ये जोडतील आणि खूप मोठ्या संख्येने ही सामुदायिक सेवा घडेल. तर आजची ही झालेली सामुदायिक सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया आणि आपण या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची त्याचा जो व्हिडिओ आहे तो नक्की आपल्या चॅनलवर आहे, तो पहा. त्याची लिंक मी आज संध्याकाळी आपल्या चॅनलवर देतोय. श्री स्वामी समर्थ. छायाताई स्वामी समर्थ, गोतीदेवी श्री स्वामी समर्थ, अश्विनी ताई श्री स्वामी समर्थ, अरुणाताई श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी आपण थांबूया. श्री स्वामी समर्थ.